आज मी बनवलेला आहे उन्हाळ्यात तोंडाची चव वाढवणारी तो म्हणजे झणझणीत असा मिरचीचा ठेचा, आणि तो देखील तव्यावर बनवलेला तांब्याने रगडून रगडून आणि चवीला जबरदस्त. अगदी तुमची भाजी आवडीची असेल किंवा जरी आवडीची नसेल, जर सोबतीला असा झणझणीत मिरचीचा ठेचा जर असेल तरी तुम्ही भाजी आवडीने खाशाल अशी. तर चला बघूया मिरचीचा ठेचा कसा बनवायचा ते. तर पाहू शकता मी 2 मिरचीच्या अख्ख्या लसूण कांड्या घेतलेल्या आहेत. तर हा लसूण सोलायचा नाही आपल्याला आणि मिरच्या घेतलेल्या आहे मी. आता मी फक्त धुवून घेतलेल्या आहे आणि मिरचीची देठ अजिबात काढलेली नाही आहे, अशाच धुवून घ्यायची आहे फक्त. तर चला आता आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर ह्या लसूण पाकळ्या ज्या आहे ना फक्त आहे ना अशा फोडून घ्यायच्या आहे, म्हणजे फक्त मोकळ्या करून घ्यायच्या आहे. जी लसणावरची साल असते म्हणजे जी टरकल असते तीच फक्त आपल्याला काढून घ्यायची आहे. सोलून आपण लसूण घेणार नाही आहे, कारण मिरचीचा ठेचा बनवताना जर तुम्ही असा अख्खा लसूण वापरला ना, जेव्हा तुम्ही मिरचीचा ठेचा बनवता तेव्हा त्याची मिरचीच्या ठेच्याची आणि मिरचीच्या ठेच्यामध्ये जो लसूण असतो ना त्याची चव एकदम छान लागते. अगदी तिखटसुद्धा लागत नाही, काय नाही, आणि जबरदस्त लसूणची चव लागते. त्यामुळे लसूण सोलून न घेता असाच फक्त मोकळा करून घ्यायचा. तर चला आता हा सुद्धा लसूण आपण मोकळा करून घेऊया. याआधीसुद्धा आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी खूप साऱ्या रेसिपीज पाहिलेल्या आहे. मिरचीचा खरडा, शेंगदाण्याची चटणी, लसणाची चटणी असेल, लाल मिरच्यांची शेंगदाण्याची चटणी असेल किंवा जवसाची चटणी, कढीपत्ता चटणी, केळ्याची चटणी, याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच, तुम्ही नक्की पहा. ते बघा लसूण सोलून झालेला आहे आणि मिरचीसुद्धा मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर चला आता काय करायचं आहे, तवा गरम करायला ठेवला होता. आता हा लसूण आणि मिरची जी आहे ना तव्यावरती आपल्याला टाकायचं आहे, गॅस स्लो करायचा. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पाणी टाकायचं आहे थोडंसं शिजण्यासाठी. लसूण आणि मिरची जी आहे ना वाफेवरती आपल्याला थोडं शिजवून घ्यायची आहे. तर थोडंसं आपण टाकूया पाणी, जास्त टाकायची गरज नाही आहे. तर चला आता हे वाफेवरती आपल्याला काय करायचं आहे, शिजवून घ्यायचे. एक 5 मिनटात शिजतात, कारण हिरव्या मिरची आहेत आणि ताज्या आहेत त्यामुळे पटकन शिजतात. तर याच्यावर ठेवूया आपण एक 5 मिनिटासाठी झाकण. तर चला झाकण काढून घेऊया. अगदी 5 मिनिटात वाफेवरती पटकन शिजतात. बघा त्याचं पाणी पण संपलेलं आहे आणि बघा मिरची पण शिजलेली आहे. आता आपल्याला काय करायचं ह्या स्टेपला, आता आपल्याला घ्यायचं आहे तांब्या, पकडायचा तवा एका साईडनी आणि एका हाताने काय करायचं, तांब्याने असं रगडून घ्यायचं. आणि असं रगडून बनवलेला जो मिरचीचा ठेचा असतो ना त्याची चव एकदम जबरदस्त लागते. आता ऊन खूप आहे आणि उन्हामध्ये काय होतं की पाणी पिऊन पिऊन पोट भरतं आणि मग भाजी आवडीची असेल किंवा भाजी आवडीची सुद्धा नसेल तर आपण जेवणच कमी करतो. पण जर तोंडी लावण्यासाठी आपण जर असा मस्त झणझणीत मिरचीचा ठेचा जर बनवला ना तर चवीला सुद्धा जबरदस्त लागते आणि आपण जेवणसुद्धा पोटभर करतो. आणि उन्हाळा म्हटलं की ताटामध्ये तोंडी लावण्यासाठी काहीतरी हवंच. आता कैरीचं लोणचं म्हणाल तर कैरीला अजून बाट आलेला नाही आहे, कारण बाट आल्याशिवाय आपण लोणचं बनवत नाही. तर म्हटलं चला मिरचीचा ठेचाच बनवूया. आता काल आपण ना जेवताना तोंडी लावण्यासाठी पापडाची चटणी बनवली होती, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच, तुम्ही नक्की पहा. ते बघा आता हा रगडून झालेला आहे आणि थोडासा ओबडधोबडच रगडायचा असतो, जास्त बारीक नाही करायचा कारण तो ठेचा आहे.
असा ओबडधोबडच छान लागतो. असा रगडून झाला की आता आपण हा तांब्याला जो लागलेला आहे ना तो मी काढून घेते. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, टाकायचं आहे तेल. छान असं रगडून घ्यायचं आहे. आता बघा त्यामध्ये टाकूया तेल. आपल्या मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. अगदी 5 मिनिटात तुम्ही जेवायला बसले तरी बनवू शकता, इतकी साधी सोपी रेसिपी आहे. आणि मीठ टाकायचे चवीनुसार. आता आपल्याला फक्त 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे, म्हणजे जेवणासाठी तयार. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने जेवायला बसल्या आणि जर तोंडी लावण्यासाठी काही नसेल तर अशा पद्धतीने झटपट तुम्ही मिरचीचा ठेचा बनवू शकता, अगदी गावरान पद्धतीने बनवलेला. आणि गावाकडे तर तोंडी लावण्यासाठी हा बनवलाच जातो. हे बघा मस्त आपला झणझणीत मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. अगदी पाहून तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं असेल. मस्त आहे बघा, मस्त गावरान ठेचा. फक्त 1-2-3 मिनटं छान असा परतून घ्यायचा तेलात, म्हणजे तिखट पण लागत नाही आणि काही नाही. तर चला हे बघा मस्त आपला मिरचीचा ठेचा जो आहे ना तयार झालेला आहे. एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि झटपट होते. गॅस करूया बंद, कारण मिरचीचा ठेचा झालेला आहे तयार. तर तुमची सुद्धा भाजी आवडीची असेल किंवा नसेल तर अशा पद्धतीने झणझणीत असा मिरचीचा ठेचा बनवून पहा, कारण उन्हाळा आहे आणि रखरखत्या उन्हाळ्यामध्ये जेवताना तोंडी लावण्यासाठी काहीतरी हवंच असतं. तर असा झणझणीत मिरचीचा ठेचा नक्की बनवून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. मस्त असा झणझणीत मिरचीचा ठेचा ते बघा मस्त झालेला आहे. अगदी पाहून तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं असेल, लगेच बनवून पहा. तर खूप ऊन आहे आता, गावाकडे शेतीची कामे चालू असतात आणि मग दुपारच्या जेवणामध्ये जर असा मिरचीचा ठेचा बनवला ना तर झाडाखाली बसून मस्त मिरचीचा ठेचा, भाकरी आणि कांदा आणि मस्त थंडगार पाणी, म्हणजे एकदम गावाकडील सुख तुम्ही म्हणू शकता. आणि जेवताना तोंडी लावण्यासाठी उन्हाळ्यामध्ये काहीतरी हवंच असतं, तर असा ठेचा तुम्ही सुद्धा बनवून पहा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Pratibha रेसिपी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे काही नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला लगेच पाहायला भेटतील. रेसिपी आवडते लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.